यंदा काहीही झालं तरी देशात 400 आणि महाराष्ट्रात 45 खासदार निवडून आणण्याचं भाजपचं ध्येय आहे. त्यासाठी वाटेल ते करण्याची, कोणत्याही पक्षाला सोबत घेण्याची तयारी त्यांनी दर्शवली आहे. त्याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला महायुतीत घेण्याच्या हालचाली आता सुरू झालेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर 19 मार्च रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह आणि राज ठाकरे यांची सुमारे 40 मिनिटं चर्चा झाली. लवकरच युतीबाबत अधिकृत घोषणा केली जाणार असल्याचं समजतं. राज ठाकरेंना सोबत घेण्याच्या निर्णयामुळे महायुतीचं जागा वाटप अद्याप जाहीर झालेलं नाही. आता आज उद्या नव्या महायुतीची घोषणा होऊन ही प्रक्रिया पूर्ण केली जाऊ शकते. राज ठाकरे यांना दक्षिण मुंबई आणि शिर्डी या 2 जागा मिळाव्यात अशी अपेक्षा आहे. नाशिकवर त्यांनी दावा केला होता, मात्र शिंदे सेना ही जागा सोडण्यास तयार नाही. राज ठाकरे यांचे अत्यंत विश्वासू सहकारी माजी आमदार बाळा नांदगावकर यांना शिर्डी किंवा दक्षिण मुंबई मतदारसंघातून भाजप खासदार करेल. त्या मोबदल्यात मुंबईतील सर्व लोकसभा मतदारसंघात मनसे महायुतीच्या उमेदवारांना मदत करेल अशी डील ठरल्याचं कळतं. महाराष्ट्राचं सत्ता मिळवण्यासाठी भाजपनं आधी शिवसेना फोडून एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केलं. मात्र वर्षभरात शिंदेंचं नेतृत्व महाराष्ट्रात अपेक्षित प्रभाव पाडू शकत नसल्याचं भाजपच्या सर्वेतून समोर आलं. त्यामुळे एका वर्षानंतर भाजपनं राष्ट्रवादी फोडून अजितदादा गटाला सत्तेत सहभागी करून घेतलं. त्यांचा उद्देश एकच होता, महाराष्ट्रात लोकसभेच्या 45 जागा निवडून आणणं. पण अजितदादांना सोबत घेऊन 6 महिने उलटल्यानंतर भाजपनं जनतेत जाऊन पुन्हा सर्वे केला, तरी शिंदेंप्रमाणे अजितदादांनाही जनतेत फार प्रभावी ठरत नसल्याचे निष्कर्ष यातून बाहेर आले. खासगी सर्वेक्षण संस्था सी वोटरनं फेब्रुवारीत केलेल्या पाहणीत महाविकास आघाडीला 25 ते 26 आणि महायुतीला लोकसभेच्या 20 जागांवर विजय मिळत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. त्याउलट उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याविषयी जनतेत सहानुभूती वाढत असल्याचं वास्तव समोर आलं. हे पाहून भाजपच्या केंद्रीय नेत्यांच्या पोटात गोळा उठला. काहीही झालं तरी मिशन 45 पूर्ण करायचं, यासाठी मग त्यांनी आधीपासूनच जवळीक निर्माण केलेल्या राज ठाकरेंशी हातमिळवणीचा निर्णय घेतला. अजित पवार यांना महायुतीत घेण्यास प्रदेश भाजपमधील नेते उत्सुक नव्हते, काहींचा तर तीव्र विरोध होता. पण भाजप हायकमांडच्या हट्टापायी ते काही बोलू शकले नाही. आता मात्र राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार हे 6 महिन्यांपासून फिल्डिंग लावत होते. अखेर त्यांना त्यात यश आल्याचं दिसतंय. खरं तर राज ठाकरे यांचा राज्यात एकही खासदार नाही, कारण 2019मध्ये मनसे लोकसभा निवडणूकच लढली नाही. उलट त्या काळात राज ठाकरे यांनी मोदींच्या कारभाराची जाहीर सभांमधून पोलखोल करत काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांना अप्रत्यक्षपणे मदतच केली होती. मात्र तरीही भाजप शिवसेना युतीचं 41 तर काँग्रेस राष्ट्रवादीचे अवघे 6 खासदार निवडून आले होते. बरं, मनसेचा आमदारही एकच, तोही कल्याण ग्रामीण मतदारसंघातून. म्हणजे आमदार संख्येचंही फारसं पाठबळ नाही. मुंबई मनपात त्यांचे 7 नगरसेवकच निवडून आलेले होते.
अल्पकाळातच त्यापैकी 6 जण उद्धव ठाकरेंसोबत गेले. मुळात राज ठाकरे हे प्रभावी वक्तृत्व असलेले नेते आहेत. लोकभावनेला हात घालू शकतील असे मुद्दे ते आपल्या भाषणात मांडतात. त्यांना ऐकण्यासाठी नेहमीच गर्दी होते, पण त्यांचं मतात रूपांतर होत नाही. असं असलं तरी भाजपसोबत आल्यानंतर या गर्दीचं रूपांतर मतांमध्ये होऊ शकतं असं भाजपला वाटतंय.